नमस्कार. आत्ताच थोड्या वेळापूर्वी माननीय निर्मलाजी यांनी बजेट दिलं. जवळपास एक सव्वा तासाचं बजेट स्पीच त्यांनी दिलं. बजेटमध्ये बऱ्याचशा काही गोष्टी आहेत ज्या फ्युचरसाठी खूप चांगल्या आहेत. भविष्याच्या उपाययोजनांच्या दृष्टिकोनातून त्या केल्या गेल्या आहेत. बजेट हे 360 डिग्री आहे. म्हणजे तुम्ही जर एका स्पेसिफिक इंडस्ट्रीशी संबंधित असाल तर तुम्हाला तुमच्या इंडस्ट्रीला कमी मिळालं असं बघितलं जाईल. परंतु ज्यावेळेस आपण देशाची अर्थव्यवस्था, देशाची सार्वभौमता याचा विचार करतो, त्यावेळेस अनेक छोट्या मोठ्या गोष्टी ह्या प्रत्येक इंडस्ट्रीला, भविष्यात येणाऱ्या AIपासून तर शेतकऱ्यापर्यंत प्रत्येकाला थोड्या थोड्या गोष्टी ह्या दिल्या गेलेल्या आहेत. ह्या सर्व गोष्टी देत असताना काही गोष्टी ह्या न पटण्यासारख्या काही लोकांना वाटू शकतात, जसा फ्युचर आणि ऑप्शन्सवरचा टॅक्स वाढवणं. फ्युचर आणि ऑप्शनवर जर टॅक्स वाढवला आहे तो 1.5 पैसा ते 4 पैशाच्या दरम्यान त्यांनी टॅक्स वाढवला आहे. परंतु तो टॅक्स वाढवण्यामागचा त्यांचा उद्देश एवढाच आहे की कमीत कमी लोकांनी फ्युचर्स अँड ऑप्शन्समध्ये डील करावं असंही असू शकेल. परंतु व्हॉल्यूम बेस कमी होईल असं काही इक्विटी मार्केटच्या जाणकारांचं म्हणणं आहे. परंतु नुसतं टॅक्सेशन वाढलं आहे त्यापेक्षा ज्या ट्रेड पॉलिसीज बनल्या आहेत किंवा ज्या गोष्टी आपण एक्सपोर्ट्स करणार आहोत त्याच्यासाठीच्या किंवा ज्या गोष्टी इम्पोर्ट करणार आहोत त्यासाठीच्या ज्या सुविधा दिल्या गेलेल्या आहेत त्या अतिशय सुंदर आहेत असं माझं म्हणणं आहे. बजेटचा डिटेल डॉक्युमेंट जसाही आता स्टडी होईल त्याच्यासाठी दरवर्षीप्रमाणे पुढच्या एक दोन दिवसात बजेटच्या संदर्भामध्ये एक दोन अजून व्हिडिओज मी आपल्या सगळ्यांसाठी घेऊन येईल. तोपर्यंत स्टे ट्यून्ड. Thank you.